ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अमर रहे अमर रहेच्या जयघोषात जवान सुशीलकुमार खोत अनंतात विलीन. मलिकवाड येथे अंत्यसंस्कार, सर्व व्यवहार बंद ठेवून श्रद्धांजली. अमर रहे अमर रहे सुशील कुमार अमर रहे च्या जयघोषात भारतीय सैन्य दलाचे शहीद जवान सुशील कुमार बाबासाहेब खोत यांच्यावर शेकडो नागरिक, महिला, शासकीय अधिकारी, भारतीय सैन्य दलातील अधिकारी यांच्या उपस्थितीत मानवंदना देत अंत्यसंस्कार करण्यात आले.
सुशीलकुमार खोत वय त्रेचाळीस हे आपल्या वयाच्या विसाव्या वर्षीच भारतीय सैन्य दलात भरती झाले होते. त्यानंतर सुमारे तेवीस वर्ष भारतीय सैन्य दलात ते विविध ठिकाणी सेवा बजावली असून ते सध्या आसाम येथील आर्टलरी युनिटच्या मिसामारी कॅम्प येथे हवालदार पदावर सेवेत कार्यरत असताना त्यांचे आकस्मिक निधन झाले आहे. सुशीलकुमार यांचे पार्थिव आज शनिवारी दुपारी बेळगाव सांब्रा विमानतळ मार्गे घरी आणण्यात आले. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर भारतीय सैन्य दलातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गावातील प्रमुख मार्गावरून अमर रहे अमर रहेच्या जयघोषात भव्य अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रा ग्रामपंचायत कार्यालयाजवळ येताच मलिकवाड ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता इंगळे, ग्रामविकास अधिकारी अशोक कुमार चौगले, तलाठी शेवंता कुरी, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाटील, संभाजी पाटील यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून जय हिंद असोसिएशन यांच्या प्रमुख मार्गदर्शनानुसार भव्य अंत्ययात्रा काढून सुशील कुमार यांच्या शेतात विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी भारतीय सैन्य दलाच्या विविध विभाग, ग्रामपंचायत पदाधिकारी, गावातील विविध संस्था आदींकडून पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. वडील बाबासो खोत हे गुजरात पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक पदावरून निवृत्त झाल्याने दोन्ही भावंडांच्या अंगी लहानपणापासूनच देशसेवेची ओढ होती. अशातच गावाला लाभलेल्या सैनिकी परंपरेनुसार दोघे बंधू भारतीय सैन्य दलात भरती झाले होते. सुशील कुमार हे सेवेत असताना अचानक त्यांच्या निधनाची बातमी समजल्याने गावावर शोककळा पसरली होती. सुशील कुमार यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली, भाऊ, बहीण असा परिवार आहे. अंत्ययात्रेत राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सुशील कुमार यांचे पार्थिव मलिकवाड येथे दाखल होताच त्यांची पत्नी, आई आणि दोन्ही मुलींनी केलेला आक्रोश आणि आठवणींना उजाळा देताना मुलींनी फोडलेला हंबरडा पाहून उपस्थित नागरिकांनीही अश्रू अनावर झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. तसेच सुशील कुमार यांचे पार्थिव बेळगाव विमानतळावरून येत असताना अन्नपूर्णेश्वरी पेट्रोल पंप शेजारी असलेल्या आमदार गणेश हुक्केरी, आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या कार्यालयासमोर सुशील कुमार यांना मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली. महानकार्य न्यूजसाठी राजेंद्र केरुरे, मलिकवाड.